Chandgad विधानसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व नेतेगण, आदरणीय संध्यादेवी कुपीकर, माझ्या आलेले रियाजभाई समनजी, ज्यांनी आता भाषण केले ते खासदार छत्रपती शाहू महाराज आणि सर्व माता आणि भगिनींनो, आणि आजच्या या चंदगडच्या ऐतिहासिक अशा सभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार नंदाताई बाभुळकर यांचा प्रचार करत असताना शेवटच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे, देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची ही शेवटची सभा या विधानसभा क्षेत्रामध्ये आल्यानंतर chandgad आणि gadhinglaj मध्ये एक चैतन्याचं वातावरण तयार झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये गेली जवळजवळ 2-2.5 वर्ष भारतीय जनता पक्षानं, विशेष करून अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी या महाराष्ट्रामध्ये स्वतःची सत्ता येत नाही आहे म्हणून हे सहन न झाल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी बांधलेला हा महाराष्ट्रातला शिवसेना पक्ष, या पक्षाचे 40 आमदार विकत घेतले, 15 खासदार विकत घेतले आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे ते पाडण्याचा प्रयत्न केला. शिवसेना पक्ष फोडल्यानंतर या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना हेही सहन झालं नाही की शरद पवार यांची जी वक्तव्य आहेत ते महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मागे घेऊन जाणार आहेत. म्हटल्यानंतर आजपर्यंत पक्ष म्हणतात, पण घर फोडण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या भारतीय जनता पक्षाने मित्रहो केलेला आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडला, एका घरामध्ये दोन गट तयार केले, न्यायालयांच्या लढाईच्या प्रक्रिया सुरू झाल्या आणि या महाराष्ट्रामध्ये गेली 2-2.5 वर्ष हे सरकार काम करते. या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजितदादा पवार असतील, ही एक लुटारूंची टोळी या महाराष्ट्रामध्ये बाहेर पडलेली आहे. महाराष्ट्राला उद्याच्या राजकारणामध्ये, उद्याच्या अर्थकारणामध्ये, कर्जाच्या दारिद्र्यामध्ये ढकलण्याचं काम ही मंडळी सत्तेमध्ये 2-2.5 वर्ष येऊन गेल्यानंतर केलेली आहे. आज लोकसभेच्या निवडणुका लागल्या, महाराष्ट्रामध्ये आम्ही 44 पार ही घोषणा त्यांनी केली, पण लोकांनी दाखवून दिलं की भारतीय जनता पक्षाचं सरकार या केंद्रामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये जर जास्त लोक निवडून आले तर उद्या महाराष्ट्राचं अधपतन होणार आहे. या पद्धतीची भूमिका घेऊन लोकांनी लोकसभेला चांगल्या पद्धतीचं मतदान महाविकास आघाडीला केलेलं आहे. मित्रांनो, या सरकारनं अनेक वेळेला अनेक कामं करत असताना आपण जर बघितलं तर येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या घोषणा केल्या. मग मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, धनगराच्या आरक्षणाचा मुद्दा असेल, या सर्व जागेला या ठिकाणी त्या संघटनामध्ये त्या जाती धर्मामध्ये सुद्धा भेद करण्याचं काम केलं. सर्वात मोठं जर कोण असेल तर या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा या देशाचा आराध्य होतं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी पडल्यानंतर एक महाराष्ट्रामध्ये एक शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये पैसे खाणारा हे जर सरकार असेल तर ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. त्या ठिकाणी काही क्षणामध्ये या देशाचे पंतप्रधान असतील, पण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी हा सर्व प्रकार बघितल्यानंतर लोकांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जो घडलेला प्रकार आहे त्याची माफी मागितली. पण या महाराष्ट्रामध्ये सत्त्याण्णव उन्मत्त असलेला माजी मुख्यमंत्री आणि आताचा मुख्यमंत्री या देवेंद्र फडणवीसला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्या याबद्दल कुठल्याही प्रकारची दिलगिरी व्यक्त केली नाही आणि माफी व्यक्त केली नाही. सत्त्याण्णव उन्मत्त झालेले हे लोक आहेत. तुमच्या chandgad विधानसभेमध्ये सुद्धा तुम्ही बघायला जर गेला तर प्रत्येक जागेला भारतीय जनता पक्षाने एका जागेला अजितदादा पवारचा राजेश पाटील जर उमेदवार असेल तर त्याच्यात बोर्डवर तुम्ही जर बघितलं तर नरेंद्र मोदी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे आहे, अजितदादा पवार आहे आणि दुसऱ्या बाजूला एक अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील, याच्यावर पण देवेंद्र फडणवीस आहे, नरेंद्र मोदी आहे. अरे मग तुमच्या महायुतीचे नेमके उमेदवार कोण? ही परिस्थिती आज लोकांना दे. म्हणून मी काल काही लोकांच्या मध्ये कोल्हापुरामध्ये विशेष करून मीडियाच्या सर्व चॅनलच्या बाबतीमध्ये kolhapur जिल्ह्याच्या 10 मतदारसंघाचा आढावा घेतला. या 10 मतदारसंघाचा आढावा महाविकास आघाडीचे नेते आमदार सतेज पाटलांनी आम्ही घेतला. कारण आमचा उमेदवार म्हणून असं नाही आहे, पण एवढं तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो की कोल्हापूरच्या 10 आमदारामध्ये तुमच्या नंदाताई बाभुळकर या विजयाच्या जवळ पोहोचलेला असा पोलीस खात्याचा अहवाल आहे. मित्र, हे सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे. मग आता काय करायचंय? आता येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आपल्या चंदगडवासी असतील, gadhinglaj असतील, आजऱ्याचे तालुक्यातले लोक असतील, या सर्व लोकांनी घराघरामध्ये जाऊन आदरणीय बाबासाहेब कोकीळकरांनी केलेलं हिमालयासारखं मोठं जे काम आहे त्या कामाच्या आठवण आपण करून द्यायला पाहिजे. मगाशी काही लोकांनी सांगितलं, चित्री प्रकल्पाचा उल्लेख केला, पण मला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये जे 288 आमदार आहेत त्यांना जर अभ्यास करायचा असेल तर त्यांनी बाबा कुपेकरांचं काम बघण्यासाठी chandgad मतदारसंघामध्ये यावं. या वाड्या वस्त्यामध्ये, या डोंगरा भागामध्ये एका जागेला धरण बांधणं शक्य नाही आहे, म्हणून बाबा कुपेकरांनी एक TMC पेक्षा खालची अनेक धरणं बांधली, फाटकवाडीसारखा प्रकल्प उभा केला, वीज निर्मिती केली. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना त्याच्या मनामध्ये शेवट आलं की मी माझ्या शेतकऱ्याला पाणी दिलं, माझा शेतकरी ऊस पिकवू लागला, माझा शेतकरी चांगला काजू पिकवू लागला, आता मला गरज आहे की त्यांच्या खिशामध्ये थोडे पैसे यावे. म्हणून बाबासाहेब कुपेकरांचं एक स्वप्न होतं की महाबळेश्वर असू दे, पण हे chandgad हे मिनी महाबळेश्वर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले इथं 4 गड आहेत. मग त्या ठिकाणी असेल पारगड असेल, त्या ठिकाणी गंधर्वगड असेल, त्या ठिकाणी महिपालगड असेल, या आणि कलानिधीगड असेल, हे सगळे जे शिवकालीन जे गड आहेत त्यांची डेव्हलपमेंट करावी. आणि त्याचबरोबर 30 किलोमीटर असणारे आंबोली आणि खाली उतरल्यानंतर 50 किलोमीटर असणारे गोवा, या सगळ्याचे एक सेंट्रलाइजची वाहिनी उभं करावी आणि एक पर्यटन स्थळ करावं की जर पर्यटन केलं तर माझ्या चंदगडच्या सर्व लोकांना चांगला रोजगार मिळेल. मला या ठिकाणी नंदाताईला सांगायचं आहे, आता या चंदगडमध्ये असणाऱ्या आणि अडचणीमध्ये आपल्याला जर करायचं असेल तर पर्यटनाच्या दृष्टिकोनात चांगला विकास केला पाहिजे. आणि त्याचबरोबर या इथल्या असणाऱ्या माता भगिनी ज्यांना कुठल्याही प्रकारची वैद्यकीय सुविधेसाठी एकतर बेळगावला जावं लागतं, नाहीतर जिथं मेडिकल हब आहे त्या gadhinglaj मध्ये जावं लागतं, या ठिकाणी जाऊन त्यांची जी सुविधा होते. आता राजेश पाटलाने आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा सांगितलं मी ते अमुक हॉस्पिटल करणार, तमुक करणार, या सगळ्या गोष्टी झाल्या, पण कामावर आणि कागदावर कुठल्या प्रकारचं काम या ठिकाणी दिसून आलेलं नाही आहे. फक्त जागोजागी जायचं, बारके बारके विकासाचे नारळ फोडायचे, रस्ता झाला का नाही बघायचं नाही. कारण आज जर तालुक्यामध्ये जर फिरायला गेलो तर रस्त्यावरची अवस्था अत्यंत दुरावस्था अशी अवस्था आहे. आम्ही त्यावेळेला सांगितलं, म्हणून छत्रपती शाहू महाराज ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिले तेव्हा मी त्यांना पहिलं सांगितलं की महाराज साहेब आपण पहिलं काम करा, बेळगाववरनं सावंतवाडीला आणि गोव्याला जाणारा जो रेल्वेचा प्रकल्प आहे तो झाला पाहिजे. या ठिकाणी भाजीपाल्याचं आणि बटाट्याचं आणि रताळीचं काजूचं जे उत्पादन आहे त्याला बाजारपेठ तयार झाली पाहिजे, काजूला चांगला हमी भाव मिळाला पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्याला उद्याची करायच्या आहे. पण ह्या गोष्टी करायच्या झाल्या असतील तर तुमच्यासमोर अनेक उमेदवार आहेत. एका बाजूला एक कारखान्याचा अध्यक्ष आहे, कारखान्याचा मालक आहे, त्या मालकानं निवडणुकीला उभं राहायचं काम केले. त्यांना आता असं वाटतंय की माझ्याकडे 1000 कर्मचारी आहे म्हणजे मी या निवडणुकीमध्ये यशस्वी होऊ शकतोय. पण ज्या माणसानं कामगारांची देणी दिली नाही, ज्या माणसानं चंदगडाच्या या शेतकऱ्यांची जी थकीत देणी आहे, जो कारखाना चालवा घेताना घेतली होती, दिलेली नाही, त्या माणसाला आपण दिलं पाहिजे काय? राजेश पाटील यांना सुद्धा मतदान आपला का करू नका म्हणतो की राजेश पाटलांनी आदरणीय संध्यादेवी कुपेकर यांच्या आशीर्वादानं ज्यावेळेला गेल्या वेळेला निवडणुकीमध्ये आदरणीय बाबासाहेब कुपेकरांच्या मानणारा एक 40,000ची मतं जी होती ते राजेश पाटलांच्या पारड्यात दिली आणि त्यांना आमदार केलं. पण एक वर्षानंतर कुपेकर कुटुंबियाकडची त्यांनी पाठ फिरवली आणि एक पद्धतीनं चंदगडच्या सर्व मतदारांच्या बरोबर एक प्रतारणा केली म्हटलं तर खोटं होणार नाही. आणि शिवाजी पाटील हा तर काय उमेदवाराबद्दल मी काय बोलायचीच गरज नाही, एका बाजूने देतोय पण आणि मत नाही दिलं तर परत घेणार अशा पद्धतीची धमकी पण देतोय. आणि म्हणून या चंदगडमध्ये गुन्हेगारी वाढू नये, चंदगडचा बिहार होऊ नये म्हणून शिवाजी पाटलांना मतदान करू नये असं मी तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा इथं आवाहन करत आहे. आणि म्हणून या सगळ्यामध्ये तुमची भगिनी, तुमच्यामध्ये काम करणारी एक मुलगी, बाबासाहेब कुपेकरांची मुलगी, आज ही बाबा कुपेकरांची मुलगी राहिलेली नाही आहे, तुमच्या chandgad vidhansabha मतदारसंघाची ती तुमची कन्या झालेली आहे. आणि त्या कन्येसाठी चांगल्या पद्धतीचे आशीर्वाद द्यावं आणि तिला आमदार करावं अशी या ठिकाणी एक प्रतिज्ञा व्यक्त करतो. आणि चंदगडवासियांना कळकळीची विनंती करतो की चंदगडमध्ये खास करून माझा इथं उल्लेख का मी करतो की चंदगडमधली माणसं सुज्ञ आहेत आणि यावेळेला एक समोर जर कोण सांगायला गेलं आणि 4 उमेदवार आलं तर कोणाला काय म्हणजे त्याला एक अंदाज येतील हे मला काय वाटत नाही आहे. पण तुमचा चेहरा, तुमच्या फिरणारा, तुमची जी शांतता आहे ती शांतता नक्कीच नंदाताईला आमदार करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.